स्थानवास यरमाळ्याच ठाण कडक यर यरमाळ्याच ठान महिमा हे बावन खोडीचा खोडीचा महिमा हे बावन खोडीचा मुक्ता पाटील म्हणजे नदी यामाईची या गाण्याची गाय आपली गीतकार आणि तिचा भाऊ त्याला पहिल्यांदाच मी म्हणजे दुसऱ्यांदा बघतोय जन्माला आणि खूप छान तो मुलगा आहे आणि येळामाईच्या नावाने त्यांनी या ठिकाणी दोन हजार रुपये मला देऊन सन्मानित केलं मनापासून आभार तर आजाचे सर्वांनी जोर जाणार आहे माझा आणि त्या निकिता पाटील यांचं गाणं सुद्धा आपल्याला ऐकायला नक्कीच मिळणार आहे आणि म्हणून सांगायचंय कडक देवस्थान असं नरवेलीच कणक देवस्थान असणक देवस्थान शेलरदा शेलरदा म्हणजे यांची ओळख अशी सांगायची मला की शेलरदादा एवढे धार्मिक आणि एवढे प्रामाणिक आहेत त्या देवाच्या मार्गामध्ये एखाद्या गरीबाचा जर देवदेव निघाला बघा आहे का एखाद्या yeah. गरीबाचा जर देवदेव निघाला तिला जर पैशाची अडचण असेल तर ह्यांचे बरेचसे शिष्यवर्ग जमा करून वर्गणी काढून त्यांचा देवदेव देव पार पाडणार हे आमची मूर्ती आहे सर्वांनी जोर झाला या दादा सगळा मात्र हल्ली सगळा बाजार पैसे लुटायचा आहे गुरु करायचा तर किती घ्यायचे किती द्यायचे हाच विषय आहे सगळा पण दादांचं एवढं कौतुक आहे मला म्हणून सांगायचंय आणि त्यांनी सुद्धा मला बक्षीस देऊन सन्मानित केलं मनापासून आभार सर्मानित जोर दाटाया या दादासाठी शेलार दादा आहो कडक ते अस दिया ज्याच्या डोक्यावर हात येडीचा ज्याच्या डोक्यावर हात येडीचा आहे त्यातलं हे पण एक आहे आमचे भाऊजाई साहेब पण त्यांनी मला चॅलेंज केली ती की मला चहा त्यांनी देणार पण आईचा देणार आणि मी म्हणलं तुम्हाला या सर्वांचा आशीर्वाद जर भेटत असेल तर तुम्ही चुलीवरचा चहा मला करून द्या बरी वैत्या बहिणी बहिणी दोन मिनिटं वरती यांना जरा भरती घ्या दोन मिनिट्या दो डोक्यावर हात येडीचा काज येत आमच्या मूळ माझा डोक्यावर काय आहे ते बघू नका डोक्यावर हात येडीचा आहे हे लक्षात घ्या दाजी आहेत म्हणून पहिली मुलं करून सांगितली की डोक्यावर त्यांच्या हात येणामायचा आहे कारण का त्यांचा एवढा मोठा देवदेव मी केला आता एक दंडारीचा कार्यक्रम झाला